आज सुमितच्या लग्नाच्या अक्षता रंगवल्या, पण त्याआधी दुपारी इथे आज आम्ही बाहेरच्या देवांची पूजा केलेली होती आणि आता सगळे पाहुणे मंडळी गेल्यानंतर आम्ही सगळे मिळून ना इथे छान असं शूट करत आहोत. म्हणजे पत्रिका जी आहे ना, तर पत्रिकेचं थोडं आम्ही इथे सिनेमॅटिक असं शूट करत होतो. त्यासाठी ना सगळी तयारी करायची होती. म्हणजे आपण जो व्हिडिओ बनवतो ना, रील वगैरे, ते फक्त असतं एक हा म्हणजे 30-35 मिनटात सेकंदाचं पण असेल, पण त्यासाठी खूप काही तयारी करायची असते. तर ती कशाप्रकारे आम्ही केलेली आहे ना, ते मी तुम्हाला इथे दाखवते. तर सगळ्यात आधी तर ना आम्ही एक छान अशी म्हणजे कलरफुल अशी ओढणी जी आहे ती खाली स्प्रेड करून घेतली. त्याच्यानंतर जी फुलं आहेत ती घेतली. आपल्याला जसं हवं त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण फुलं घेऊ शकतो. आणि पत्रिका ठेवल्या चारी बाजूने आणि त्यानंतर मस्त असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. त्यानंतर ना घरामध्ये पानं होती, म्हणजे आपली खायची पानं जी असतात ती होती. सुरुवातीला आम्ही विचार केलेला की आंब्याची पानं लावूया, पण ती थोडी अशी सुकल्यासारखी वाटत होती. पण ही पानं जी आहेत ना हिरवीगार आणि मस्त टवटवीत होती, मग ती ठेवली. त्यानंतर ठरवलं की चला याच्यावरती ना आपण सुपारी ठेवूया. तर सुपारी ठेवल्यानंतर तर अजून लुक छान वाटलं. मधोमध पाटावरती गणपती बाप्पांना विराजमान केलं आणि अशा प्रकारे ना मस्त खूपच सुंदर असं डेकोरेशन झालेलं आहे. त्यानंतर मग आता आमच्या नवरदेवाचं आगमन इथे, तर मस्त एकदम स्लो मोमध्ये त्याला घेतलेलं आहे. त्यानंतर छोट्या छोट्या म्हणजे सेगमेंट्स आहेत ना, जसं होईल तसे छोटे छोटे क्लिप्स जे आहेत ते आम्ही मोबाईलमध्ये शूट करत होतो. आणि हो, हे सगळं काही ना मोबाईलमध्ये शूट केलेलं आहे. याची रील ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघा, इतकी छान आणि मस्तच झालेली आहे. मी तर बनवलीच, पण त्याचबरोबर नम्रताने सुद्धा एक वेगळी रील बनवलेली आहे. तर तीसुद्धा एवढी अप्रतिम आणि सुंदर झालेली आहे, तर मी तीसुद्धा आता अपलोड करेन. तुम्ही पहा, मस्त झालेली आहे. तर लग्नाच्या पत्रिका वगैरे असतात ना, तर हल्ली खूप ट्रेंडमध्ये आहे ना अशा प्रकारचे वेगवेगळे रील बनवणं, करणं, हे खूप उत्साह वाढतो या सगळ्या गोष्टींचा. आणि फुल फॅमिली जेव्हा आपल्याबरोबर असते ना, त्यावेळेला हे सगळं करण्याचा उत्साह अजून आपला वाढतो. तर आता दुपारी ना सनी आणि सुमित दोघांची जेव्हा ओटी भरली, म्हणजे आमच्याकडे ना मुलाचीसुद्धा ओटी भरली जाते. तर ते झाल्यानंतर त्याला जे हार घातलेले होते ते हार असेच होते. म्हटलं की चला ह्याचं पण काहीतरी छान उपयोग करूया. मग नम्रताने त्यांना एवढ्या सुंदर प्रकारे सजवलं. आणि आता हे नेक्स्ट टाईम ना पूर्ण पत्रिकांचं अरेंजमेंट पुन्हा चेंज केलं. आणि आम्ही इथे आता बसलेलो आहोत जे अक्षता आहेत त्यांना रंगवण्यासाठी. तर त्यासाठी इथे फूड कलरचा आम्ही उपयोग केलेला आहे. खूप छान, म्हणजे तोंडातसुद्धा एखाद्या वेळेला मुलांनी वगैरे घातला तरीसुद्धा ते काही त्रास होऊ नये म्हणून ते फूड कलरचाच उपयोग केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये किंचितच थोडंसं असं पाणी घालायचं, व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं. सगळ्याजणी बसलेल्या अशा, म्हणजे माझ्या नंदा आहेत, माझ्या जावा आहेत, आम्ही सगळे बसलेलो.
आणि मग प्रत्येकांना कलर असे दिलेले होते आणि त्या अकॉर्डिंग ना मस्त सगळ्यांनी केलं. आणि मग नम्रताला बोलवलं, म्हटलं की तू ये आणि सगळ्यांचा शूट कर, कारण कसं आहे की आता जर मी शूट करायला घेतलं तर मला बसायला मिळणार नाही. मग नम्रता एवढी कंटाळलेली खरं तर दुपारपासून तिचं पण ना आधीचा जो तिने व्हिडिओ बनवलेला आहे ह्या पत्रिकेचा, त्याचा शूट वगैरे करताना खूप वेळ गेलेला. त्याच्यामध्ये पण नम्रता होती, अखिलेश होता, अपूर्वा होती, सगळेच होते. म्हणजे असं कोणाचं एक दोन जणांचं नाव घेऊच नाही, सगळेजण होतो आणि सगळ्यांनी एवढं एफर्ट्स घालून एवढं सुंदर असं शूट केलं ना, बापरे, मस्तच वाटत होतं. आणि मग ती बनलेली रील जी आहे ना ती पण म्हणून तेवढीच छान झालेली आहे. तर मी अपलोड करेन, तुम्ही नक्की पहा. <clears throat> त्याचबरोबर आता इथे आहेत ना तांदूळ घेऊन सगळ्यांनी ताटामध्ये एकसारख्या ताटांमध्ये तांदूळ घेतलेले आहेत. आणि आता नमा जसं सांगते त्या प्रकारे ना मस्त एकदम बघा अगदी गोल अशा प्रकारे घालत आहोत. म्हणजे तो ज्या वेळेला आपण क्लिप घेणार ना तो दिसायला खूप सुंदर वाटेल आणि मग त्याला स्लोमोमध्ये वगैरे आपण करून टाकल्यानंतर अजून ते बघण्याचं खूप छान वाटेल. तर ह्या सगळ्या गोष्टींना ना असं माइंडमध्ये ठेवून आपल्याला कशा प्रकारे कसा स्टेप घ्यायचा आहे, काय करायचं आहे हे लक्षात ठेवून करणं पण खूप गरजेचं असतं. असं नाही की आपण फटाफट सेगमेंट शूट केले आणि नंतर मग त्याला मर्ज करतोय. तर असे व्हिडिओ मला बघायलासुद्धा तेवढे काही खास वाटत नाहीत. तर खूप व्यवस्थित म्हणजे दोन दोन जणांचं कसं घ्यायचं आहे, काय करायचं आहे, सगळं व्यवस्थित ती करत होती. म्हणजे आता मी तर व्लॉग बनवतेच, पण त्याचबरोबर नम्रता एवढं छान शूट करते ना की खरंच म्हणजे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर अजून मी हा जो आहे ना अक्षतांचा तो अजून शॉर्ट म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ जो आहे, रील आहे, ते मी अजून एडिट केलेलाच नाही आहे, कारण आल्यानंतर थोडं बरं वाटत नव्हतं, तर त्यामुळे मग माझं थोडा रेस्ट पण चाललेला. आणि इथे ना वियोम जो आहे त्याच्या हातातसुद्धा मोबाईल आहे आणि तो सुद्धा तेवढंच शूट करण्याच्या मागे लागलेला. खरं तर मध्ये मध्ये येत होता म्हणून त्याला साईड करत होते, पण शेवटी मी त्याला सांगितलं की तू एका कोपऱ्यात उभा राहून तुला जेवढं शूट करायचं तू शूट कर. आणि त्याने ऐकलं तसं आणि तो मस्त जाऊन ना एका कॉर्नरमध्ये उभा राहून एवढं छान छान शूट करत होता. तर मस्त एकदम छान असं ना पत्रिकेचं जे आहे ते तर झालेलंच, पण त्याचबरोबर पत्रिका ठेवून जेव्हा आम्ही बसलो ना ह्याचा लुक अगदीच छान वाटला. फक्त जर आम्ही अक्षता घेतल्या असताना रंगवायला ते बघण्यासाठी एवढं खास वाटलं नसतं, पण हे मधलं जे डेकोरेशन आहे ना त्यामुळे जे आता रील बनणार आहे किंवा मग हा व्हिडिओ जो बनतोय हा पाहायला तेवढाच सुंदर आणि छान वाटेल. आणि आता ना अशा प्रकारे बघता बघता कधी दिवस संपतील आणि कधी लग्नाची तारीख येईल ना कळणार नाही. तर आता फायनली ना सगळं झाल्यानंतर म्हटलं की चला जरा सुमित आणि आरती म्हणजे आपली येणारी सूनबाई त्यांच्या नावाचे पहिले अक्षर लावले आणि मस्त असं करून घेतलं. आता ती पण नाही आणि सुमित पण नाही आज, तरीसुद्धा आम्ही सर्वांनी मस्त एकदम छान केलं.
ताईने पण त्याच्याबरोबर मस्त सुंदर सुंदर फोटोज काढून घेतले, सुनबाईला पाठवले आणि तिलासुद्धा पाहून खूप छान वाटलेलं आहे. तर कसं असतं ना, फॅमिली आपली एकत्र असेल ना की आपण खूप काही गोष्टी करू शकतो. म्हणून कधी कधी वाटतं की खूप सगळ्यांनी आणि अशा वेळेला तरी सगळ्यांनी एकत्र यावं, खूप मजा करावी. तर फायनली पहा, अक्षता एवढ्या सुंदर आणि छान दिसत आहेत ना, एकदम मस्त पिवळ्या, हिरव्या, लाल, अगदी छानच झालेल्या होत्या. आणि त्याच्या अराउंड जे डेकोरेशन वगैरे करून त्यांचा फोटो काढला, अप्रतिम. तर तुम्हाला अक्षता करायची असेल किंवा पत्रिकेचे रील्स बनवायचे असेल तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा नक्की बनवा. आणि आपले येणारे सुमितच्या लग्नाचे, आरतीचे, सुमित आणि आरतीच्या लग्नाचे व्लॉग्स नक्की पहा, कारण आता ना व्लॉग्स येत राहतील. सो चला आता मस्त ताईने पण इथे छानसं छोटंसं आपलं स्वतःचं फोटोशूट करून घेतलेलं आहे आणि भाऊजींनी आणि ताईने पण ना छान छान फोटोज पण काढून घेतले, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. भेटते पुन्हा. Bye, take care.